तर कसे आहात मग मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे MIDCच्या गेमिंग चॅनलवरती. आपण परत एकदा घेऊन आलो आहे नवीन गेम प्ले. तर आज आपण खेळणार आहोत स्पायडरमॅन मार्वेल 2. तर सुरुवात करूया गेम प्लेला. लास्टपर्यंत बघा यार, मज्जा तर खूप येणार आहे. तुम्हाला कोण आवडतं ते पण सांगा यार. पीटर आवडतो, दुसरा कोणता आवडतो भाई? अरे बॉडी खूप डेंजर दिसते यार. सुरुवातच खतरनाक झालेली दिसते गेमप्लेच्या. अरे रक्त का वर चाटून पाहतो हा?
You grow slow in your old age, Sergei.
Hunter आहे, ग्रेट हंटर नाव आहे वाटतं याचं. पण हा कोण आहे? अरे कोणीच नाही मागे तर.
A fate you will not share.
त्याच्या मागून उभा आहे क्रेविन आहे हा. तुम्हाला तर माहिती असेल यार, ज्यांनी स्पायडरमॅन मूवी बघितली असेल ना त्याला क्रेविन माहिती असेल. ते danger आहे क्रेविन, स्पायडरमॅनला देखील मारतो तो.
I so sense nothing. Pathetic.
खूप मजा येणार आहे यार क्रेविन आणि स्पायडरमॅन सोबत फायटिंग पाहता. लास्टपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे या गेम प्लेमध्ये. अरे मारून टाकलं एकाच हाताने त्याला.
I asked for an equal.
पूर्ण गँगच दिसते वाटतं याची क्रेविनची.
This is what you find. Sir, perhaps a new hunting ground.
शोधतो कोणाला आहे काहीच माहिती नाही. काहीतरी न्यू हंटिंग ग्राउंड, काहीतरी नवीन ग्राउंड बनवलं वाटतं फायटिंगसाठी. हे कोण आहे भाई? ब्लॅक कॅट रोहित. म्हणजे हे सगळ्यांना पकडणार आहे, जे जे ताकदवर आहे ना सगळ्यांना पकडून त्यांच्यामध्ये फायटिंग. खतरनाकच दिसतं काहीतरी भाऊ. चला तर बघू यार पुढे काय करतो हा क्रेविन.
Great hunt begins.
Quality तर खतरनाक आहे पण यार या गेम प्लेची. चला आता इथून खरा गेम प्ले स्टार्ट झाला मित्रांनो. Marvel Spider-Man 2. अरे काय झाले सिटीमध्ये, पुरे हेलिकॉप्टर बस पण पलटी झालेली दिसते. हा आपला पीटर स्पायडरमॅनवाला. हे काय ऑफलाईन का बरं दाखवतोय मोबाईल भाई? ॲप बंद पडलं वाटतं त्यांचं.
अरे कुठं घेऊन चालला? अरे दोन दोन स्पायडरमॅन एक काय काय माहिती नाही यार, कळेल पुढं आपल्याला. दोन एक एक एक.
I got it. You're gonna be safe.
लोकांना वाचवायचं वाटतं.
Yeah, same here. Hey, Ganke?
I know, I know. The whole city's telecom network is down.
हा गँकी कोण आहे यार?
What's happening to the requests that are coming in?
मला माहिती नाही यार कोण आहे नेमका गँकी.
They're all getting queued, but
मित्र मित्र असेल कोणी पीटरचा.
I'm gonna try a workaround.
Work fast.
पुऱ्या सिटीमध्ये अशी माती माती का बरं यार? काहीतरी खतरनाक झालेलं दिसतंय.
Right before the app went down, I saw a request for help at Liberty and Broadway.
हे बा Ambulance ते लोक ते जाळ लागलाय सगळीकडे. काय झालंय मला माहिती नाही यार.
Headed there now.
चला आपण जाऊया लवकर.
What a mess! Marko, what got into you? I've got you. Hold on.
अरे इथं हा फसलाय मातीमध्ये, याला काढायला लागेल आपल्याला. बाय निघाला निघाला निघाला,
I am now.
वाचलाय रे, एकाचा तरी जीव वाचवला यार आपण गेम प्ले स्टार्ट करताच. चला आणखी बघू.
Spider-Man, Chief needs your help.
अरे कोणाला मदत लागते आपली?
Spider-Man, got a minute?
अरे इकडं लागते का? इथं काय करायचं आता? ही गाडी बसली काय?
Got a call with the precinct out there and the line is down.
ambulance फसले वाटतं. ॲम्ब्युलन्सला बाहेर काढायचं आपल्याला आता.
Gotta get through the setup triage.
On it, Chief.
चला मग मित्रांनो, ॲम्ब्युलन्सला जागा नाही जाण्यासाठी म्हणजे. अरे काय ताकद आहे स्पायडरमॅनची.
That did it.
पुरी गाडी पुरी ट्रकच वडली.
Mr. Parker, I need your help to get the app back online.
What do you need?
Get to the roof of the building on Mark and Lafayette.
आता कुठं जायचंय?
What's the plan?
तिकडं जायचंय वाटतं आपल्याला आता.
It's gonna be hours before the telecom network's back up, so we're gonna create our own network.
That's a big job.
ते Mark दाखवतोय बघा मॅपमध्ये पण.
How long have you been planning this?
Well, dreaming about it since 7th grade, but planning, the last 2 minutes or so.
तिकडं जायचंय आपल्याला. गँकी मतलब गँकी आपल्याला दाखवतो वाटतं कुठं जायचंय काय मिशनसाठी. हे बिल्डिंगवर जायचं आपल्याला आता.
There should be a launcher around there.
इथं काय नेमकं यार, launcher आहे काहीतरी.
What is all this stuff?
Environmental study by some startup.
हे कोणतं Launcher आहे पण?
The launcher's for high-altitude weather sensors.
And this startup gave us permission?
कोणतं लॉन्चर आहे काहीच माहिती नाही यार.
Yes, I checked with the head guy. Super nice. Seemed excited about helping out Spider-Man.
अरे दाखवत का बरं नाही? हा आला आला.
Okay, tell me what to do.
You still got that 3D printer for the web shooters, right?
हे लॉन्चर आहे कोणतं पण यार, काही समजत नाही यार काय आहे काय या लॉन्चरमध्ये.
I need you to build something real quick. Just sent you the blueprints.
Got him.
थोडा आवाज हे वाटेल यार, थोडं सर्दी खोकला ते झालाय ना म्हणून आवाज वेगळा वाटेल तुम्हाला.
Looks like a drone. Don't spy on people, Ganke.
Oh, no, no, no. It's all opt-in. Just New Yorkers sending messages to the app, which gets routed through these drones, which I call Focused Relay Neighborhood Data Spots.
अरे हे काय भेटलं?
FRNP. Did I just make a friend?
drone आहे वाटतंय.
Did! <laughs> 7th grade me was so wholesome.
छोटा स्पायडी भेटला आपल्याला.
Okay, now, how do we get this thing airborne?
There's a lot of competing signal traffic, so try to follow the path I marked on your visor.
हे ड्रोन उडवायचं वाटतं आपल्याला आणि हे गोल गोल दिसतंय ना, याच्यामधून न्यायचंय.
It'll give us a clearer signal.
अरे असं कसं लॉन्च झालं भाई? गेलं गेलं, सगळ्या याच्यातून चाललंय ना. हा चाललं भाई. सिटीवर लक्ष ठेवण्यासाठी वाटतं ड्रोन, म्हणजे आपल्याला कळेल की सिटीत कोणाला आपली मदत लागते.
Mobile map should be online. Let me notify the app users. Reports should start coming in any minute now.
इकडं काहीतरी चालू वाटतं,
We did it!
Back in business.
हे काहीतरी वेगळंच चालू आहे जगायचं समोर. मित्रांनो काय चालू आहे यार, काही समजत नाही. तिकडेच जाऊन पाहायला लागेल आपल्याला. अरे काय काहीतरी स्किल भेटली वाटतं आपल्याला, नवीन पॉवर आले आपल्याकडे. तीन तीन पॉवर आल्या यार. हे स्क्रीनवर दाखवता बघा छोट्या. अरे किती पॉवर भेटता. झाल्या वाटलं, संपल्या. चला आता तिकडे जाऊया.
Crime report just came in.
यांना मारायचं वाटतं सगळ्यांना.
Back it up. Let's go. Come on.
काहीतरी ड्रग्स supply चालू वाटतं यांचा, gun supply, drugs Supply.
Plenty of time. Cops are busy with all the surveillance. So let's clear this place out.
सगळे गुंड दिसता वाटतं. अरे सगळ्यांकडे गन आहे यार, कसं काय मारणार आहे आपण?
Come on, hold him up.
पण स्पायडरमॅन पण काही कमी नाही ना. हा आला एक जण मारायला लागेल.
Stealing weapons? Not on my watch! Stick to the plan! Watch the spider! Whose idea was it to allow gun clubs in the city?
अरे वेगळीच पॉवर होते यार. दोन तीन जण तर असेच गेले, तीन जण मारले एक साथ डायरेक्ट. आता बाहेर येतात जाणारे वाटतं.
Petition. Replace all the gun clubs with something better!
हा पण गेला.
Like a compliment club.
अरे हे काय, अरे उचलून पण मारता येतं काही बी, म्हणजे वेगळंच आहे बाई.
Compliments don't hurt anyone, and they're free! For example, you take a punch really well. Good job!
त्याला पण मारू. गेले वाटतं.
I think I'm onto something.
संपले काय सगळे?
Less guns, more compliments.
संपले वाटतं सगळे.
That was a big crew. Taking advantage while the city's covered in sand.
सगळ्यांना मारून टाकलाय, लयच लवकर मेले यार सगळे.
Wish I knew what got into Marko.
इकडं काय आग विझवतात काय?
More of them coming. Let's give him a warm welcome.
आणखी येत आहे वाटतं काही जण.
Spidey style.
अरे हे काय आलं आता? काही नाही, काही नाही.
आणखी एक पॉवर भेटली वाटतं आपल्याला.